नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
एकोणावीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी अबू सालेम यास मनमाड रेल्वे स्थानकावर कर्नाटक एक्सप्रेसने सालेमला दिल्लीवरून मनमाडला आणण्यात आलंय. सालेम येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर मनमाड रेल्वे स्थानकावर कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. सालेमला मनमाड रेल्वे स्थानकावर उतरवून कडक सुरक्षा व्यवस्थेत नाशिक रोड कारागृहात हलविण्यात आलंय. एका प्रकरणाच्या सुनावणीसाठी त्याला गुरुवारी मध्यरात्री नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीला नेण्यात आलं होतं. सुनावणी पुढे ढकलल्यामुळे सुरक्षा यंत्रणाचे कष्ट वाया गेले. कारागृहात अत्याधुनिक व्हिडिओ कॉन्फरन्सची सुविधा असताना गँगस्टर अबू सालेमची प्रत्यक्षात हजेरीसाठी सुरक्षा यंत्रणांना कसरत करावी लागली. हत्या होईल अशी अबू सालेमला भीती होती. महिनाभरापूर्वीच सालेमला तळोजा कारागृहातून नाशिकला हलवण्यात आले होते. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.